मित्रांनो, आता आलो आपण क्रिशा दिदीच्या शाळेवर. एंट्री झालेली आहे पोरांची, बघू शकता. आणि छोटी अशी मुलं मस्त सजून नटून थटून चाललेले आहेत. मिनी ब्लॉगमध्ये आपण छोटासा बघू. बघा, इकडे पण सजलेले आहेत. आणि शाळेचा कार्यक्रम थोडा वेळात चालू होईल, तर आपण तिथं असणारच, आपण तो कॅच करूच. काय खरोखर जो मनोरंजन पोरांचा असतोय, लहान मुलांचा, तो शाळेत साजरा करतात. मित्रांनो, बघू शकता आता आपला विठू माऊलीचा गजर आणि शाळेमध्ये कार्यक्रम जो चालू केलेला आहे आणि लहान मुलांची साड्या लावून वारकरी आणि बघू शकता. आणि वारकरी आणि साड्या लावून छोट्या छोट्या मुली मस्त खूप आणि टीचर लोक बघू शकता, मॅडम आहेत, खूप सुंदर सर पण आहेत, बघू शकता. सराई पण दरवर्षी कार्यक्रम खूप छान करतात.
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। सरस्वती नमस्तुभ्यं। प्रसन्ना भव सर्वदा, प्रसन्ना भव सर्वदा। O God, we thank you for the night and for the present morning light, for it's the food and love we get and all that makes us well. Help us to the to give you all the time and mood in all we do at work or play, to grow loving every day. God's love is so wonderful, God's love is so wonderful, God's love is so wonderful.
Hi student. अरे, आज क्या है आपको पता है? Why we come here? आपण आज का आलो इथे? आज आपण काहीतरी सेलिब्रेशन करणार आहोत. काय? आषाढी एकादशी सेलिब्रेशन ना? बघा, सगळे छान छान साडी आलेत ना? आणि वारकरी पण झाले खूप ना? आषाढी एकादशी आहे आज, उद्या आषाढी एकादशी आहे, पण आज आपण ती आपल्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन करणार आहोत ना? दरवर्षी खूप भाविक असे वारकरी आहेत ना, हे बघा कसे वारकरी आहेत, तसे वारकरी लोक जातात पंढरपूरला आषाढी एकादशीला ना. दर्शन केलं, कोणाचं दर्शन केलं? कोणाचं दर्शन केलं जातं पंढरपूरला? कुठले देव आहेत पंढरपूरला? कोण सांगेल? कोणता देव बाप्पा आहे पंढरपूरला? विठ्ठल, रुक्माई. कोणते? तर त्यांचं दर्शन घ्यायला हजारो भाविक चालत जातात पायी. खूप दिवस चालतात. देशातून खूप ठिकाणाहून लोक येतात पंढरपूरला दर्शन घ्यायला आणि विठोबाचं दर्शन घेतात आषाढी एकादशीला. तर आज सुद्धा आपण आपल्या स्कूलमध्ये बघा, आपल्या स्कूलमध्ये बघा, मंदिर आहे ना, देवारा दिसतो सगळ्यांना? दिसला का? बघा, आणि देवाऱ्यामध्ये कोण आहे? विठोबा, रुक्माई. कोण आहे? तर आज सुद्धा आपण त्यांची पूजा करू. हा, आपण सुद्धा दिंडी काढणार आहोत. ठीक आहे? तुळस माहिती आहे का तुम्हाला? सगळ्यांच्या घरी आहे की नाही? मग आपल्या विठोबा बाप्पाला तुळशीचा हार खूप आवडतो. तर आता मॅडम त्यांना तुळशीचा हार घालणार आहे. बघा, सगळ्यांनी हात जोडायचे, टाळ हाताने वाजवायचे. ओके? बघा, आपण किती छान पालखी सजवली आहे ना? आता आपण पालखीला घेऊन दिंडीला जाणार आहोत. सगळ्यांनी सामील व्हायचं ना दिंडीमध्ये? हा, छान. आपण टाळ देखो, आपल्याला टाळ वाजवायचे, ओके? आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असे आपण देवाचं नामकरण करायचंय. हो, ठीक आहे ना? चालेल. होत्या. तर त्यांनी विचारलं की तुम्ही इतक्या ब्लॅक कलर, काळ्या कलरच्या का झाल्यात? त्या काय बोलल्या की मी माझ्या नदीमध्ये सर्व लोक येतात आणि पाप सगळं धुवून काढतात. पाप करतात ना ते सगळं, काय काय पाप करतात, आई वडिलांचे हाल करतात, ते सगळं येऊन माझ्या नदीमध्ये धुवून काढतात. त्याच्यामुळे आम्ही काळे झालोय. तर तेव्हा त्याला खूप पश्चाताप की आपण आई वडिलांचे खूप हाल करतो. मग तेव्हापासून तो काय करायला लागला? आई वडिलांची सेवा करायला लागला. काय करायला लागला? सेवा करायला लागला. आणि त्यांनी खूप सेवा केली आई वडिलांची. आणि त्यांनी हट्ट धरला, खूप सेवा केली. आणि त्याच्या सेवेला प्रसन्न होऊन विठोबा देव आहेत ना, ते पंढरपुरात आले. कुठे आले? पंढरपुरात. म्हणून आपण विठ्ठलाच्या नाम घ्यायच्या आधी कोणाचं नाव घेतो? पुंडलिका वरदे. कोणाचं नाव घेतो? पुंडलिकाचे नाव घेतो. पुंडलिका वरदे. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की, पंढरीनाथ महाराज की.
पुंडलिक वरदा हरी, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
बघू शकता मित्रांनो, सिंगर आपण ना सर पाहिजे, ते यासाठीच पाहिजे आपल्याला शाळेला. बघा, लहान मुलांचा आनंद बघा किती असतोय. आणि जे बोलतो ना आपण म्युझिक सर पाहिजे, बंडा सर, तर बंडा सरांचा आजचा कार्यक्रम बघा तुम्ही. प्रत्येक वेळेला बंडा सर असाच कार्यक्रम बंडा सरांचा असतोय दरवर्षी. आम्ही बघतोय, स्वतः पालक मी इथं आहे आणि तुम्ही बघू शकता, खरंच बंडा सरांचा कार्यक्रम खूप छान असतोय. आणि मॅडमचा पण, मॅडम लहान मुलांचा सगळं कार्यक्रम हेडमास्टर मॅडम साजरा करतात. मित्रांनो, शाळेतून दिंडी निघलेली आहे लहान मुलांची आणि खरंच मनोरंजन.
ज्ञानोबा, ज्ञानोबा.
खरंच कार्यक्रम बघा तुम्ही जरूर. आणि लाईक करा, फॉलो करा. कारण दिंडी निघलेली आहे. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. बघू शकता, खरंच लहान मुलांची जी दिंडी निघलेली आहे आणि योच मनोरंजन आहे. निघलेल्या लहान मुलांची खरंच मॅडम लोकांनी खूप सुंदर लहान मुलांना प्रोत्साहन दिलेलं आहे. मम्मीनी पप्पांनी सजवलेलं आहे त्यांचं. बघा लहान मुलांची दिंडी. बघू शकता हो. कशी दिंडी निघलेली आहे, दिंडी कशी निघलेली आहे. आणि बघू शकता हो, लहान मुलांची दिंडी काढलेली आहे. आता आम्ही पूर्ण ग्राउंड घेणार आहोत. आणि खरंच बघू शकता हो तुम्ही, आता आपण आलो शाळेवरनं. शाळेवर जी लहान मुलांची तलमल आहे, जी विठू माऊलीच्या गजरानाची, ती तुम्ही बघू शकता हो. आणि टीचर लोकांनी फुल सपोर्ट दिलेला आहे. आणि पालक पण आलेले आहेत, मम्मीच आलेले आहेत, पप्पाच आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खरंच पोरांचा जो आवड आहे ना, काहीतरी आपले जी बघू शकता, खूप मुलं सुंदर सजून वजून चाललेले आहेत शाळेत दिंडी टीचर लोक. बघू शकता मित्रांनो, सगळं शाळेत आता दिंडी आलेली आहे, आतमध्ये फिरलेले आहे ना. शाळेचा तुम्ही बघू शकता मागच्या साईडचा.
शोभे मोरा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय जय
सदा सर्वदा
जय.
करायचं आहे आणि डोळे बंद करून नमस्कार करायचा आणि सांगायचंय, मला चांगली बुद्धी दे. सगळ्यांनी बाप्पाकडे मागायचंय ना आशीर्वाद? तुम्हाला पाहिजे की नाही? फर्स्ट नंबर येऊ दे, मला चांगली बुद्धी दे, मस्ती नको करू दे. हा, अशी छान बाप्पाकडे प्रेयर करायचे.
हे घे, घे.
सगळ्यांनी करा. तर केलं की
बघू शकता, आता दादा ढोलकी घेऊन चाललेला आहे. दादा चाललाय त्या बाजूला.
नमस्कार, तर बाप्पा तुम्हाला प्रसाद पण देणार आहे.
आता त्यांना त्या साईडची सुपारी आहे आणि दादा तिकडे ना आता सिनियर वाली
आपण बाप्पाला शेंगदाण्याचा प्रसाद दिलाय बघा, गूळ शेंगदाणे त्याचा प्रसाद बाप्पाला दिलाय, तो पण तुम्हाला मिळणार.
लायब्ररीमध्ये आता जातील. आता इकडची दिंडी झालेली आहे आणि तिकडे निघलेत बघा दादा.
ओके.
दादा चाललेले जिन्यावरून. आज वारकऱ्यांचा दिवस त्यांचाच आहे. हा, आणि बंडा सर पुन्हा एकदा त्या शाळेवर चाललेत, बघू शकता. आणि त्या शाळेला निघलेला आता बंडा सर. सर बाय, या बघू शकता हो, पुढची दिंडी तिकडे चालू होणार आहे. फुगडी मुलांचा, लहान मुलींचा खरंच.
बघू शकता हो, खरंच खूप सुंदर. लहान मुलांना माहिती करून देतात, कशा फुगडी असतात शाळेत माहिती करून देतात. आता बघा लहान मुलांची आहे, बघू शकता आता लहान मुलांची दिशा दिदी आणि टीचरांची झाली. आता लहान मुलांना कसं माहिती करून देतात फुगडीची. आता मॅडम लोक. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आता कार्यक्रम झालेला आहे मुलांचा आणि मुलांना कसा खायला टीचर लोकांनी बसवलेले आहे, बघू शकता हो. छोटी छोटी मुलं, दिशा दीदी. आणि हाय बघा कसे आहेत सर्व. आलेला आहे सर्वी. रियान बसलेला आहे. ए बाळा. ए. ईशा. बसवलेले आहेत मुलांना खायला. असा लक्ष असतं मुलांच्याकडे शाळेचा. शाळा खूप सुंदर आहे. शाळेमध्ये फंक्शन पण साजरा करतात.